माना येथील कावड भक्त हे कोळसरा येथील तीन नदीच्या संगमातून तीर्थजल घेऊन शिवटेकडी येथील महादेवाच्या चरणी अर्पण करून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. श्रावण मास हा हिंदू धर्मांसाठी अत्यंत प्र पवित्र असलेला सण समजला जातो. या महिन्यात जगभरातील शिव पार्वती व महादेव मंदिरात अखंड लाखोळी श्रावण मास महिना हा मोठ्या श्रद्धेने बेलपत्रे वाहून साजरा करण्यात जातो. वत्सगुल्म माना या गावात मोठा धार्मिक वारसा आहे. हा वारसा वर्षानुवर्ष चालवीत असून कोळसरा येथील पूर्णा नदी, उमा नदी व पेढी नदी या तीनही नदीच्या संगमातून कावड भक्त हे तीर्थजल दरवर्षी आणून महादेवाच्या चरणी अर्पण करतात. कोळसरा येथील तीन नदीच्या संगमातून आणलेले तीर्थजल हे अभिषेक श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी कावड भक्तांकडून महादेवावर अर्पण केला जातो. मात्र बहात्तर वर्षानंतर या वर्षाचा श्रावण मास हा सोमवारी प्रारंभ झाला आणि पाचव्या शेवटच्या सोमवारी बैलपोळ्याच्या दिवशी हा श्रावण मास समाप्त होतोय. म्हणून आज दिनांक सव्वीस ऑगस्टला चौथ्या सोमवारी या दिवशी कोळसरा येथून तीनही नदीच्या संगमातून तीर्थजल आणून हे तीर्थाच्या महादेवाच्या चरणी अर्पण करून या कार्यक्रमाला कावड भक्त सुरुवात करतात. कावड भक्त हे मानानगरीत येतात. येता क्षणी ठिकठिकाणी त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात येते. यावर्षी माना पोलीस स्टेशनच्या वतीने ठाणेदार सु सुरज सुरोशे व सहाय्यक ठाणेदार गणेश महाजन यांनी कावडधारकांचे पूजन केले व माना ग्रामपंचायत मार्फतसुद्धा माना ग्रामपंचायतीचे सरपंच जमील अहमद कुरेशी, उपसरपंच गजानन गायकवाड व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व कर्मचारी वर्ग यांनीसुद्धा कावड भक्तांचे भगवे शेले देऊन त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले.